Good morning from Pokhara. आमचा आजचा ट्रिपचा चौथा दिवस आहे आणि आता पोखराची सकाळ आहे. आता जाणार आहे आज पोखरा साईट सीन करायला. दीदी पण आली आमची, उठली सकाळ सकाळ.
Good morning.
Okay, तर हे आपलं काही हॉटेल आहे, छान हॉटेल आहे, परिसर पण छान आहे, बाहेर रस्ता रोडला टच आहे पोखरामध्ये. आणि आजचा आपला प्लान आहे, आज आपण जाणार आहोत विंध्यवासिनी मंदिर, पोखरा साईट सीन, गुप्तेश्वर महादेव आणि फिफा लेक. फिफा लेक तर आपल्या पाठीमागेच दिसतोय, हा जवळ समोर दिसतो तो फिफा लेक आहे. आणि फिफा लेकला आपण दर्श बोटिंग करणार. आणि इकडे क्लायमेट पण आता temperature fifteen to eighteen degree temperature असेल. रात्री सात आठपर्यंत खाली डाऊन झालं होतं. मस्त कूल वाटलं, रात्री झोप पण खूप छान लागली. आता सगळे तयार होतात आहेत. समोर डोंगरावरती पण काय काय आहे ते आता आपल्याला कळेल, काय आपण एक्झॅक्टली काय प्लॅन करणार ते. हे आपलं हॉटेल गुडविल हॉटेल गुडविल पोखरा. माझ्या समोरून असा सुंदर नजारा दिसतोय ना, काय सांगू तुम्हाला, तुम्हाला दाखवतोच. चहा प्यायला म्हणून जस्ट फिरत फिरत ह्या इकडे आलो आणि ह्या इकडनं हा पहा, हा पोखराचा डोंगर आणि समोर जो मी झूम करून तुम्हाला दाखवतोय, जर झूम झालं तुम्हाला नक्की दाखवतो. एक असा बर्फाचा शिखर दिसतोय की जो बर्फछादित आहे आणि असं गार वाऱ्याची झुळूक. हॉटेल्स कसं वाटतंय? छान वाटतंय ना? पोखराला येऊन ट्रिप एकदम छान आहे, म्हणजे येऊन असं वाटलं की काही चूक नाही केली. तर आता ब्रेकफास्ट टाईम आहे. ब्रेकफास्टमध्ये मस्त मेदूवडे आहेत, सांबार आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Ameya Mayekar एक प्रवासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण आजचा दिवस आहे पाचवा आणि आपण चाललो आता पोखरा दर्शनला. पण हे आमचं काही हॉटेल आहे, ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आहे. बॅक साईड आहे त्याची, सुंदर असं हॉटेल आहे आणि नेपाळमध्ये बऱ्यापैकी गार आहे आत्ता तरी, सकाळचं तरी पोखराच्या टायमिंगमध्ये. जर तुम्हाला माझे ब्लॉग तुम्ही जर पहिल्यापासून बघत नसाल, तुम्ही डायरेक्ट ह्या ब्लॉगवरती आला असाल तर त्याच्या पाठीमागे ह्या nepal सिरीजचे दोन एपिसोड तुम्हाला बघायला मिळतील, जो हा प्रवासाचं वर्णन सांगतो. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण हेच काही असे क्षण आहेत की ज्याच्यामुळे आम्हाला थोडासा प्रोत्साहन मिळतं की हे यूट्यूब चॅनल जे मी करतो आहे त्याला तुम्हाला ही माहिती देतो आहे, त्याच्याबद्दल थोडंसं एक ॲप्रिशिएट केल्यासारखं होतं. तर बघत राहा हा ब्लॉग. आता आपण जाणार आहोत पहिले विंध्यवासिनी टेम्पलला. फुल तयारी, फोटोग्राफिंग चालली सगळ्यांची. आजचा खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर आज पहिला दिवस आहे की जे आम्ही साईट सीन करायला निघालो आहे. कालपर्यंत फक्त प्रवास प्रवास प्रवासच चालू होता. इथपर्यंत पोखरापासून आज साईट सीनला पहिला दिवस. सगळा हा ग्रुप आमच्याबरोबर आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. पायऱ्या पण एकदम अशा स्ट्रीव आहेत ना, सरळ. मस्त हा मस्त सुंदर देखावा.
समोर राधाकृष्ण आहे आणि हे शिवशंकर. हे सगळं करून आपण सगळ्यांचा एक समोर ग्रुप फोटो.
आपल्याला कळल्या माहितीप्रमाणे ही सगळी बर्फाच्छादित जी डोंगर दिसत आहे ती अन्नपूर्णा हिमनगरी आहेत.
हे आमचे पाटील मामा, पाटील मामा ना, हो, आणि त्यांच्या मिसेस आणि त्या ताई आहेत, ते आपल्याबरोबर या ग्रुपमध्ये आहेत.
सर्विस आहे.
आणि या ग्रुपमध्ये आम्ही सगळे दर्शनाला आलो तर त्यांचा पण एक फोटो काढला आपल्या व्लॉगमध्ये, ते पण आले.
Police department.
हां, पोलीस डिपार्टमेंटला होते, रिटायर झाले पण ना.
जी, सातपाटीला रिटायर झाले पी एस I.
चालेल, माझे व्लॉग बघा, ameyamayekarekprawas YouTube channel आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपल्या व्हिडिओ जेव्हा आपण परत मुंबईला जाऊ तेव्हा हे सगळे हळूहळू एक एक करून टाकत जाणार.
आणि आमचे काका वगैरे साहेब आहेत.
हां, हे विघ्नवासी मंदिर, हो, आतमध्ये अलाउड नाही आहे, बाहेरूनच.
हो हो, जाऊन आलो.
हो हो हो, मंदिराचे फोटो. तर आपण अशा तऱ्हेने मंदिरांची दर्शनं घेतलेली आहेत. अन्नपूर्णा डोंगर रांगा आणि हे इकडची लोकल वस्ती. आजचा व्लॉग मित्रांनो मोठा झाला तर जर असं ॲडजस्ट करून घ्या, कारण आजच्या व्लॉगमध्ये बरेचसा पूर्ण दिवस कव्हर होणार आहे आणि त्या कव्हरमध्ये बऱ्याच गोष्टी येणार आहेत. ग्रुप फोटो आहे या इकडे आता त्यांचा, आपण तो पण व्लॉग करूया त्यांच्याबरोबर.
डेव्हिस फॉल आणि नंतर अपोजिट साईडला थोडं गेलं तर गुप्तेश्वर महादेव. आपण काल याच रस्त्याला आलो. गुप्तेश्वर महादेव गुफा आहे. गुफेमध्ये जायला पावणे दोनशे ते दोनशे पायऱ्या आहेत. दोन्ही ठिकाणी एंट्रन्स फी आहे. इथे जे पाणी पडतं डेव्हिस फॉलला त्याचा फक्त आवाज येतो तुम्हाला नीट ऐकलं तर. एकदम खाली खोल आवाज पाणी पडतं, तेच पाणी गुप्तेश्वर महादेवला निघतं. इथे शॉपिंग भरपूर आहे, वेळ घेऊ नका जास्त. काय होतं ह्याच्यानंतर आपल्याला बोटिंग करायची आहे.
तर आता आपण चाललो गुप्तेश्वर महादेव मंदिराकडे. आणि कुठला वॉटरफॉल म्हणाला? डेव्हिस, डेव्हिस वॉटरफॉल. तो पाहता येत नाही पण आवाज येतो त्याचा म्हणतात. अच्छा, डेव्हिस फॉल.
बघूया, कारण त्याचा म्हणतात आवाज येत नाही, म्हणजे सॉरी आवाज येतो, दिसत नाही. Hi
Hi. Channel name, channel name.
Amey Mayekar. प्रत्येक टुरिस्ट प्लेसला शॉपिंग हा महत्त्वाचा मुद्दा असतो, आहे की नाही? आणि काहीतरी प्रत्येक ठिकाणून घेतलं ना की ते एक समाधान असतं की इकडे मी हे घेतलं. बघून ठेव, बघून ठेव काय काय घ्यायचं ते. डेव्हिस फॉलला एंट्री फी आहे शं ऐंशी रुपये नेपाली. एक प्रकारचं एक गार्डन आहे. हां, इथे काहीतरी लिहिलं, welcome to Devi's fall, मातोले जोमांग स्वागतचे नेपाळीमध्ये, आपल्याला ते कळत नाही. आवाज येतोय पाण्याचा. हे I think so पावसाळ्यामध्ये फुल पाणी भरत असणार इथे आणि
सगळे काळजी करायला आहे, परमेश्वर आहे.
हे असं असतं. आहे का, दिसतं का काही?
हा दिसतंय ना.
हो दिसतंय.
हे बघा, तेव्हा तिथून पाणी येतंय, इथून हे पडतंय खालती आणि तिथून ते पूर्ण तिथे जातंय, तिथे पुढे जाऊन दिसेल.
ओके, थोडं खाली जे दोनशे पायऱ्या ते म्हणतातच ना, ते तिकडे खाली असणार.
हा हा
अजून खाली आहे.
खाली म्हणजे ते काय म्हणतात, कुठलं महादेव मंदिर आहे ना,
हा तिथपर्यंत.
हा हा, तिथे.
गुप्तेश्वर. तर हे आहे Devil's waterfall, Devi waterfall.
Devi Devi
S पण आहे ना त्याला, म्हणून ते डेव्हिस डेव्हिस.
हा.
जे वॉटरफॉल बघितला डेव्हिल्स, तिकडनं जे पाणी येतं ते गुप्तेश्वर महादेवाकडे खाली उतरलं जातं. आणि हा आहे गुप्तेश्वर महादेवाचा एंट्रन्स. सगळे नेपाळी स्कूल पिकनिक इकडे सगळ्या गोष्टी येत असतात. गुप्तेश्वर महादेव केव्स या इकडे इकडे पण तिकीट.
बघा इथे हे आहे, त्या विंडोमध्ये तुम्हाला म्हणजे खाली उतरायला अशा स्टेप्स आहेत.
हां, न खाली उतरण्यासाठी काही स्टेप्स आहेत, ते आपण ह्या विंडोमधनं आता बघूया. ओके, हे गुप्तेश्वर महादेवाचं स्वयंभू स्थान. तिकडे हा जाण्याचा असा मार्ग. कलाकृती आणि छान आहे कलाकृती. आणि एक एक देवस्थान अशी मूर्ती आहेत आणि पायऱ्या पण अशा काही एवढ्या जड नाही आहेत, त्या आरामात चढू पण शकतो आणि उतरू पण शकतो. आणि सुंदरसं शेषनागाचं मंदिर, समुद्र मंथन. दीदी हो, समुद्र मंथन छान आहे ना? मला आधी कळलं नाही काय ते, पण समुद्र मंथन आहे आणि शंकर भगवान विष्णू. तर मित्रांनो, हे आहे गुप्तेश्वर महादेवाचं मंदिर आणि मंदिर तर वरती राहिलं आहे, पण हे जे डेव्हिस वॉटरफॉल जो आहे तिकडनं जे पाणी येतं त्याचा फक्त इथे आवाज येतो, कारण पूर्ण पुढे पूर्ण ब्लॅकआउट आहे. हे यांनी लाईट लावलेले आहेत. आता आपण कमीत कमी नाही म्हटलं तरी तीनशे चारशे मीटर खाली आलो जमिनीच्या, आणि तिकडनं हे भुयारी भुयारच आहे पूर्ण. आणि हे नेपाळचं वैशिष्ट्य आहे पोखरामधलं. अच्छा, आप गुजरात से, हम लोग महाराष्ट्र से.
गुजरात से. महाराष्ट्र से.
Thank you.
आपले भीमाशंकर एवढं नाही का हो?
हां, भीमाशंकरचं एवढं नाही आहे, पण हे खूप मोठं आहे.
एवढं नाही. हे
वैष्णोदेवीला पण आधी असं होतं, पण आता त्यांनी ते बंद करून जसं पब्लिक जास्त वाढायला लागलं तसं त्यांनी ते बंद केलं.
बंद केलं असेल. ते काम केलं म्हणे, ऐकलं का?
हो, हे काम केलेलं आहे, हे लागणार नाही तुम्हाला.
डागडुजी डागडुजी केली. इकडे बघ, इकडे बघ, डागडुजी केलं इकडे.
हो, हे तुम्हाला लागणार नाही.
ही गुहा जरा रुंद पण आहे आणि उंच पण आहे.
खूप सुंदर दर्शन आणि खूप सुंदर जागा होती. पहिले विचार केलेला की मी जाईन की नाही जाईन, पण नंतर ठरवलं की जाऊयाच. आणि इथे पण मस्त विष्णू देवता देवताचं छानसं असं प्रतिकृती केलेली आहे.
खूप छान जागा आहे, छान आहे, नक्की विजिट करा इथे आलात तर. म्हणजे यांच्या टुरिस्ट स्पॉटमध्ये जर पॅकेज टूरमधनं जरी आलात तर तुम्हाला ही गुप्तेश्वर महादेवाचं तुम्हाला दर्शन घडवणार असते. आणि हे गुप्तेश्वर महादेव. आता नेक्स्ट डेस्टिनेशन आहे फिफा लेक, तिकडे बोटिंग आहे, जाऊया आता. बसमध्ये आहोत, थकायला जरा, चला फिफा लेकला जाऊया. हे फिफा लेक आणि याच्यामध्ये बाराही देवी मंदिर आहे आतमध्ये तलावामध्ये. तर बाय बोट जावं लागतं आणि या बोटीतून प्रवास. हे दोन नंबरचं नेपाळचं मोठं लेक आहे आणि सगळे स्पॉट्स विथिन चार पाच चार पाच किलोमीटरच्या रेंजमध्येच आहेत. तर तुम्ही जर पर्सनल आलात तर इकडे छोटी कॅब किंवा टॅक्सी करून तुम्हाला हे साईट सीन करून देता येतील. बस थोडं थोडं थांबावं लागतं सगळी ठिकाणी आणि बघण्यासारखं तर आहे. आता मोस्ट प्रोबेबली आम्ही सकाळी नऊ साडेनऊला आम्ही सुरुवात केलेली ॲज पर nepal टायमिंगला आणि आमचा हा लास्ट स्पॉट आहे. आता एक वाजता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. तर एक वाजेपर्यंत आमचं मे बी पोखरा शहर कंप्लीट कवर झालेलं आहे. तर ह्या स्पॉटला साधारण एक तास ते दीड तास अजून जाईल. तर आपण आता लाईफ जॅकेट घेणार आहोत. बोटिंगचं तिकीट काढलेलं आहे. किती घेणार? चार. हे किती घेणार? ओके, हे लाईफ जॅकेट. चला आता सगळ्याची जॅकेट व्यवस्थित पॅक करूया आणि मग बोटीमध्ये भेटूया. तर ही आमची आहे बोट राईड आणि बोट राईडमध्ये हल्ली बोट <laughs> हलू नकोस,
आई, तू आहेस ना, तुला माहिती आहे ना बोटीचं?
राहू दे आता. ते जरा पाठीमागे हात कर असं ते. तर आपण चाललो आता हे मंदिर, देवी का नाम क्या है ये? ताल बराही, बराही माता मंदिर आहे पाठीमागे. तर आम्ही त्या मंदिराच्या दर्शनाला ही छोट्याशा नावमधनं आम्ही प्रवास करतोय. ही आमची
हर हर.
ताई थांब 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 थांब, आईला जाऊ दे.
थांब थांब नीलमजी थांब.
हा आता हो चालू आहे. आओ मैं अभी
हळूहळू अमे, फालतूपणा करू नको,
थांब ग, तू पण असं ना, पण मला माझ्या जजमेंटने येऊ दे ना.
पटकन पडशील ना.
खूप सुंदर जागा आहे. छोटंसं बेट, टाबू टाईप आहे आणि या बेटावरती एक मंदिर आहे, बाल बाराही ताल बाराही देवी मातेचं. आणि त्या देवीचं हा बेट आहे आणि ते पर्यटन स्थळच आहे. बाजूला फिवा लेक आहे आणि त्याच्यात बोटिंगचे ऑप्शन आहेत. बोटिंग करण्यासाठी इथे नाईन हंड्रेड रुपीज नेपाली, चार लोकांना एक तास. छोट्या बोटचे राईड्स घेऊन जातात. ही बोट एकदम मस्त वाटते ना, सगळे बसून त्याच्यावरती मस्त ते दोघं जण पॅन्डल मारणार आणि ती बोट चालणार. ते डोंगर आत्ता कळले, ते आहेत अन्नपूर्णाच्या रांगात, पण ते मस्टँग जो नेपाळचा लेह लडाख आहे तो एरिया आहे. हे टाकू शकतात, मका टाकू शकतात, चणे टाकू शकतात.
मका नाही, मका कबूतर आलाय. बघू मग तेच तर म्हणतोय.
नेपाली वन फिफ्टी, शंभर रुपये. नेकी कर दर्या मेळा.
दर्या में डाल.
तर आता आम्ही आमची दिदी नेकी करून दर्यामध्ये टाकते आणि ती खूप नेकी करते.
मोबाईलवर काढ ना.
चलो नेकी करो दर्या में डाल दो, है ना.
हे काय चणे आहेत ते?
चणे नाही, माशाचंच खाणे.
आई चणे नाही आई, मी अमेला म्हटलं की नरेश काकाला माशाचा बिझनेस आहे ना, माशामध्ये टाका, त्याला दिल्यासारखं होईल.
चलो आता दुपारी आता जे दर्शन तर झालं आहे, आता जाणार हॉटेलमध्ये थोडंसं लंच आणि मग साईट सीन, परत थोडंसं मार्केटिंग या साईट सीइंग बघूया. साईट सीनला कुठे जाता येईल तसं, नाही तर शक्यतो तर मार्केटिंगचा विचार चालला आहे. इथे आता प्लॅन चालला आहे शॉपिंगला जायचा. तिथे एक महेंद्र मार्केट आहे, तर कॅब घेऊन जायचा विचार चालला आहे. महेंद्र मार्केट कितना? Four hundred. चलो आम्ही आता नेपाळच्या टॅक्सीमध्ये बसतोय, मारुती सुझुकी आहे.
कशाला? काय तिकड तिकडनं बस. एक गटार आहे ना.
विशाल बाजारच्या इथे यहाँ पर मार्केटमध्ये शॉपिंग.
नाही आला मला.
सगळी एक मार्केट लाईन आहे. मार्केट लाईनमध्ये शॉपिंग करत करत चाललो आहे. एवढंसं खास काय दिसलं नाही की जे तुम्हाला दाखवू. कपडा मार्केटच आहे. नाईंटी पर्सेंट सगळे लेडीज कपडेच जास्त आहेत.